आदरणीय आपल्या या सभाचे ज्यांनी आता भाषण केलं ते आपल्या तालुक्याचे आमदार काशीरामजी पावरा साहेब, आदरणीय ज्यांचं आत्ताच भाषण झालं ते महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजय भाऊ चौधरी, भवन भाऊ, मी सगळ्यांचे नाव न घेता स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर सगळे नेतागण, आदरणीय जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष गंधे साहेब, उपाध्यक्ष, तालुक्याचे सभापती पंचायत समितीचे आणि सर्व मान्यवर व्यक्ती, फार लोक बसलेले, सर्वांच्या नाव न घेता आपण आमच्या बोलवण्यावर मान देऊन आपण इथे आलात त्याबद्दल आपण सर्वांच्या मी मनापासून आभार मानतो. माझ्या स्वतःच्या करोड रज्जूच्या ऑपरेशन झालं आहे, परवाच ऑपरेशन झालं, तरीही मी विचार केला आहे की माझ्या हेल्थचं काय होईल ते नंतर होईल, पण आपल्याला या इलेक्शनमध्ये स्वतःहून भाग घ्यायचा आहे. त्यामुळे काल खास स्पेशल विमान घेऊन इथपर्यंत आलो आहे. मला उभारायची मनाई आहे, फक्त बसून बोलायची आहे, त्यामुळे मला माफ करावे, मी बसून बोलतो आहे. आपण सर्व इतके मोठ्या प्रमाणाने इथे तीन जिल्हा परिषद सदस्याने आपल्याला बोलवलं, त्यांना मान दिलं आणि आपण आलात, त्यामुळे अत्यंत मनापासून तुमच्या सर्वांचे आभारी आहे. आजच्या 90ला मला आपण सर्वांनी मिळून आमदार म्हणून निवडून दिलं होतं. त्या दिवसापासून आखरी गरीब माणूस जे असेल त्याला मदत करण्याची आम्ही अहोरात्र प्रयत्न केलेला आहे. हे सगळं आपल्याला विदित आहे. नवीन पिढीला शायद कमी माहिती असेल, पण जे जुनी पिढी आहे, जे 90 पासून कार्यकर्ता होते, त्यांनी सगळा आदिवासी भाग पाहिलेला आहे. मी जेव्हा गावोगावी फिरायचो, मालकातल पासून तर हिगावीवर गेल्यापर्यंत रस्ते नव्हते, पूल नव्हते, फार हालाकीची परिस्थिती होती. आणि त्यावेळी मला आमदार आपण सर्वांनी निवडून दिलं आणि या तालुक्याच्या मनापासून आपण काम करतोय.
30 वर्ष पुढचा विचार करून काम करतो, आजचा विचार करत नाही. 30 वर्षामध्ये गरिबी कशी दूर होईल, गरीब माणसाला कसं न्याय मिळेल, हे माझ्या मनातली भावना आहे आणि त्याच्यावरच आपण काम करतो आहे. महत्वाचं ते सगळ्यापेक्षा महत्वाचं आहे, 5 गोष्टीवर मी काम करतो. पहिली गोष्ट आहे, आपले जे शेतकरी बांधव आहेत त्याच्या जमीनमध्ये पाणी आणायला आपण प्रयत्न करतो आहे आणि 2002 पासून मी हे सर्वात जास्त काम करतो. त्याच्यामध्ये आपण 1 लाख एकर कोरडवाहू शेती जी होती ते पाणी खाली आपण आणलेली आहे. रात्र दिवस एकच विचार की त्याची जमीनमध्ये पाणी यायला पाहिजे. आपण आतापर्यंत 378 बंधारे बनवले, करोडो लिटर पाणी आपण जमीनमध्ये उतरून दिलं. जिथे विहीरमध्ये पाणी नव्हतं तिथे पाणी आणायचा प्रयत्न करतो, जिथे बोरमध्ये पाणी नाही तिथे बोरमध्ये पाणी आणतो. जर आपला शेतकरी सुखी झाला तर त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन येणार आहे. एक घर सुखी झाला तो पूर्ण घर सुखी करतो आणि त्यासाठी त्याची जमीनमध्ये शेतीमध्ये पाणी पाहिजे आणि त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतोय. आणि आपण पाहतात आदिवासी भागामध्ये मी फार बंधारे बनवले. आता आपण त्याचा जे डॅम बांधलेले त्याच्यामध्ये गड भरलेला ते गड काढायचंही कामची सुरुवात केलेली आहे. आणि मी आपल्याला वचन देतो, जिथे जिथे पाणी येऊ शकेल तिथे तिथे तुम्हाला 100% मी बंधारे बांधणार आहे, गळ काढणार आहे आणि ह्या किसान आपल्या शेतकऱ्यांना सुखी करण्याचा मनापासून प्रयत्न करतो. दुसरं काम आहे, चौथी शिकलेले, आठवी शिकलेले, 12वी शिकलेले मुलं तिथे नोकरी मिळायला पाहिजे आणि त्यासाठी आपण इतकी इंडस्ट्रियलायझेशन मोठं केलं आहे. आता कमीत कमी 12-14 हजार लोक इथे टेक्सटाईल पार्कमध्ये काम करतात. दरवर्षी 3-4 इंडस्ट्रीज आपण टाकतो. दरवर्षी कमीत कमी 1000-1500 लोक त्याच्यामध्ये वाढेल याचा प्रयत्न करतो. हे दुसरा काम आहे. तिसरा, शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल करण्याचा प्रयत्न आहे.
आता तुम्ही पाहता, तुमचे मुलं जे आश्रमशाळामध्ये शिकले, ते चारही आश्रमशाळाचे मुलं आता डॉक्टर, इंजिनियर आणि चांगली जागावर गेले. पण त्याच्याने आपण इथे बंद व्हायचं नाही. आपल्याला तालुक्याचं एज्युकेशन बदलून टाकायचं आहे. या तालुक्यामध्ये सगळ्यापेक्षा मागासलेला भाग हा आदिवासी भाग आहे. त्यांच्या मुलांना दोन पायावर मजबूत उभा राहण्याची शक्ती शिक्षण देऊ शकते. आणि त्यासाठी आत्ताच बोराडीला आपण एक शाळाचं काम चालू केलं आहे. 8000 विद्यार्थ्यांना, तुमच्या मुलांना चांगलं एज्युकेशन देण्याचा मी प्रयत्न करणार. त्यांना नोकरी लागायला पाहिजे अशा प्रकारच्या एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करतो. आणि पाचवा आहे, कोरोनामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, आदिवासी भागामध्ये थोडा थोडा कमी असर झाली, पण आमच्या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कोरोनाचा सगळं भयंकर दर्दी चालले होते. आपण 15,000 रेमडेसिवीर दिली आणि भाऊ सगळीकडे 15,000, 20,000, 30,000, 40,000 मध्ये रेमडेसिवीर विकायची. त्यावेळी 750 रुपयामध्ये आपण इथे रेमडेसिवीर आणली. 15,000 लोकांना ते रेमडेसिवीर दिली आणि कमीत कमी 7,000 लोकांचं जीवन वाचवलं. आणि हे सगळं पाहून माझ्या मनात आलं की हे सगळं आपलं गरिबी आहे. इथून मुंबईला जातात, इथून धुळ्याला जातात, नाशिकला जातात. गरीब माणूस कसा जाऊ शकतो? आखरी माणूस कसा हे करून पेलू शकतो? पण त्यासाठी 1000 बेडच्या, मुंबईला शरम येईल असं आपण हॉस्पिटल बनवतोय तुमच्यासाठी. लास्ट माणसाला, गरीब माणसाला मदत मिळाला पाहिजे, त्याला कमीत कमी किंमत मध्ये चांगलं जीवन प्राप्त व्हायला पाहिजे, यासाठी हे हॉस्पिटल बनून तयार आहे. ऑगस्ट सप्टेंबर मध्ये त्याचं उद्घाटन करणार आहे. आणि कुठलाही दर्द असेल, मुंबईपर्यंत जायची इच्छा राहणार नाही. फारच खराब परिस्थिती असेल तरच तुम्हाला मुंबई जावं लागेल. नाशिकपर्यंत सगळी सेवा हे शिरपूरमध्ये मी निर्माण करणार आहे. आतापर्यंत 50 कोटीचे मशीन घेतले, 125 कोटी रुपयाचं आपण हॉस्पिटल बनवलंय. अजूनही 50 कोटीचे दुसरे मशीन घेणार आहे. दुनियाचे एक नंबरचे मशीन आपण घेणार आहोत आणि तुम्हाला त्याच्या मदत मिळणार आहे. आणि दरवर्षी 30 करोड रुपया नुकसान करणार आहे. माझी इन्स्टिट्यूशन फार मोठी आहे बॉम्बेला, ते नुकसान सहन करू शकते. नाही नाही, असं आजारी पडणार नाही, फार मजबूत लोक आहेत तसे. तर अशी सेवा प्राप्त करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतो. तुम्हाला माहितच आहे की आपण आमदार कार्यालयामधून आपण 12,460 उतारे हे फॉरेस्ट जमीनचे तुमच्या नावावर केले. आम्ही सगळे लोक हे जिथे आदिवासी सगळे बसलेले, आम्ही राज्यपालला भेटलो, त्यांना मजबूर केला नाही. सगळे केसेस जे नाशिकला चालत होते इथे चालवले, ते तुमच्या नावावर केले, त्यांना 7/12चे उतारे मिळाले. 6,000 लोक असे आहे की त्यांना त्यांचा काही कौटुंबिक वाद असेल, त्यांचे थोडेसे प्रॉब्लेम आहेत. बाकी लोकांना 6,000 रुपये स्टेटचे आणि 6,000 रुपये सेंट्रलचे हेही पैसे त्यांना मिळायला लागले. आता काही लोक चुकीचा प्रचार करतात, ते म्हणतात हे तुमचे फक्त कागद दिलाय तुम्हाला काढून घेणार आहे. असं होऊ शकतं का? उतारा तुमच्या नावावर आहे, सगळं तुमच्या नावावर आहे. मी मरून जाईल पण तुमचे परत देणार नाही. तुम्ही असा विचारच करायचा नाही. कोणी म्हणता मोदी सरकार 300-400 लोक येतील निवडून तर आपलं आरक्षण काढून घेईल. आणि 140 खासदार आदिवासी आणि हरिजन यांचे लोक निवडून येतात. ते काय मूर्ख लोक आहे? ते राजीनामा देऊन टाकतील. तुमच्या आरक्षण कोणीही काढू शकत नाही. ज्या दिवशी आरक्षण काढून घेतलं, आम्ही दोघे आमदार राजीनामा देऊ, तुमच्या बरोबर मोर्चामध्ये राहू, देश पुरा पेटवून टाकू. पण कोणी असा विचार करायचा नाही. माझ्या शब्दाला मानतात की नाही मानत? हात उंचे करा. मानतात की नाही मानत? तर मी तुम्हाला वचन देतो, तुमचं आरक्षण निघूच शकत नाही. जर त्यांना काढायचं असतं तर आता 370 कलम काढलं, 400 लोक होते, फक्त 370 काढलं आणि तो गरिबीमधून आलेला माणूस आहे, ते तुमच्या मधला माणूस आहे. 15 वर्ष RSS मध्ये काम केलंय, तुमच्यामध्ये झोपलेला आहे, तुमच्या घरी जेवलेला आहे. 15 वर्ष त्यांनी परत संघटनमध्ये काम केलेलं आहे, 15 वर्ष चीफ मिनिस्टर म्हणून काम केलेलं आहे, 10 वर्षापासून प्रधानमंत्री आहे. तो आखरी गरीब माणूस आहे, त्याच्याबद्दल जितकी माहिती त्याला आहे, हे जे राहुल गांधीने, फाऊल गांधीने यांनी नाही केलंय कधी, त्यांनी गरिबी पाहिलेली नाही, लास्ट पर्यंत माणसाची गरिबी पाहिलेली नाही. आणि असा तुमच्या मनामध्ये विचारच यायला नको. ज्यांनी 2 टाइमच्या जेवणसाठी 80,000 कोटी रुपये तुम्हाला देत आहेत, सगळं अनाज फ्री केलेलं आहे, हजारो योजना आपण राबवतो आहे. आमदार कार्यालयामधून आतापर्यंत 2,30,000 व्यक्तींना व्यक्तिगत योजनाचा लाभ दिला आहे. तुम्ही असं काही विचार मनात आणायचा नाही. जर तुमचं आरक्षण निघालं तर मी आत्महत्या करून घेईन, तुम्ही चिंता करायची नाही. कोणी अशी चिंता करत असेल तर मनातून काढून टाका, कोणी असं सांगत असेल तर ऐकू नका. हे नवीन जनरेशनचे काही मुलं तयार झालेले आहेत, वेगवेगळी संघटना उभी करतायत, तुमच्या जीवनामध्ये काही काम करणार नाही, तुमच्या जीवनामध्ये मीच करणार आहे. मी 5-10 वर्ष जीवलो तो तुमचं जीवन बदलून टाकणार, हे मी तुम्हाला वचन देतो. हे काय येतात ते जातात, सरपंचाची बी लढाई होते, पंचायत समितीमध्ये होते, जिल्हा परिषदलाही होते. ते तुमच्या ग्रामीण भागाची अंदरची लढाई आहे, हा देशाची लढाई आहे. मीनाताई नाही निवडून जाणार आहे, मोदी सरकार येणार आहे. आणि मी 27 वर्ष काँग्रेसमध्ये होतो, 7 वर्षामध्ये मी कमीत कमी 2-2.5 हजार कोटी रुपये या तालुक्यासाठी आणले, ते मी 27 वर्षमध्ये आणू शकलो नाही. तुम्ही असं मनात कुठलाही विचार आणायचा नाही. तुम्ही असा विचार आणणार का? बोला, हात उंचे करा. कोणाही असं गाव गावमध्ये जशी आमची लढाई अशी लढाई लढायची आहे. जितक्या लोकांना जीवनामध्ये आम्ही मदत केलेली आहे त्यांनी तितकी मदत करायची आहे. आणि हे सगळे जे मूर्ख बनवतायत त्यांच्या नादी लागू नका. मी अमरीश पटेल कधी खोटं बोलत नाही. होण्यासारखं काम असेल तर हा सांगेल, नाही होण्यासारखं असेल तर तोंडावर नाही सांगेल, पण कधी तुम्हाला फसवणार नाही.
आज आपल्याला गरज आहे मोदी सरकारचे दोन हात मजबूत करायचे आणि ते मजबूत करण्यासाठी रात्र दिवस आपण मेहनत करायची आहे. आणि कार्यकर्ता जे बसलेले आहे इथे स्टेजवर बसलेले त्यांनाही नुसतं स्टेजवर बसू नका, जास्त व जास्त मदत करा. काही म्हणतात समान नागरिक कायदा लावती, तुम्हाला सगळ्यांना दिलेला आहे. अरे काय मूर्ख बनवतात तुम्ही लोक? कशासाठी ते चांगल्यासाठी करणार कुठलं काम? समान नागरिक कायद्यामध्ये एक स्टेटमध्ये लावलाय, तुम्हाला सगळ्यांना पत्र दिलंय. आणि तुम्हाला जास्त जानकारी घ्यायची असेल तर आपले भाऊ हे दोघे तिघे जे जिल्हा परिषदचे मेंबर आहेत ते तुम्हाला समजूत घालतील. आणि आपण प्रलंबित जे आपले फॉरेस्टची जे जागा बाकी आहे त्यांचे केसेस इथे चालू आहे. आम्ही तर प्रयत्न करतोच आहे, पण एक वचन आणखी देतो, जर इथे मंजूर नाही झालं तर फोकट्यामध्ये हायकोर्टमध्ये मी पूर्ण वकील लावेल आणि तुम्हाला मिळवून द्यायला मदत करेल. हे सगळं जेव्हा बोलतो तेव्हा करतो, नाही तर बोलणार नाही. तुम्ही एकच सांगतो तुम्हाला, या तालुक्याच्या विकासासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतोय. माझी पूर्ण परिवार मी इथे झोकून दिलाय. माझा रक्त ते रक्त तुमच्यामध्ये आहे. तुमची गरिबी कशी दूर होईल, तुमच्या जीवनामध्ये चांगले दिवस कसे येईल, त्याच्यासाठी मी अहोरात्र माझी पत्नी मुला बाळांना विसरून हे काम करतोय. इतकं ऑपरेशन असेल तरी मी इथे आलेलो आहे. तुम्ही माझी कळकळ समजू शकतात. आणि पूर्ण तालुक्यामध्ये सर्वांनी स्वतःची ताकद लावून हिनाताईला निवडून द्यायचे आहे. आपण निवडून देणार असं मी आपल्याला विनंती करतो आणि मोदी सरकारचे हात मजबूत करणार अशी विनंती करतो. आपण कराल अशी भावना व्यक्त करतो. आणि सगळ्यांना माझा जे शब्द आहे, माझ्याबरोबर तुम्ही आहे का नाही सगळे हात उंचे करा आणि ते करून दाखवा, कोणाचं ऐकू नका. मोदी सरकारच येणार आहे. तुम्ही काय कोणी काय बोलत असेल तुम्ही ऐकू नका.
हम तुम्हारे साथ, अमरीश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, अमरीश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आमची हृदयाने तुम्हाला विनंती आहे, मनापासून सांगतो, कोणी असं फालतू प्रचारमध्ये येऊ नका, कोणाच्याही ऐकू नका. मी कधी तुमचं नुकसान केलेलं नाही, करणार नाही, होऊ देणार नाही. याच्यापेक्षा जास्त मी वचन देऊ शकत नाही. आणि तुमच्या जीवनामध्ये नाही कोणी काय करत असेल दुसऱ्या तालुक्यामध्ये ते विसरून द्या. आपल्या तालुक्याने जास्त जास्त वोट देऊन हिनाताईला मदत करायची आहे. बाकी काय होत असेल त्याला म्हणून द्या.
असे तर फार पॉइंट आहे. पीएम किसानचे 6,000, बांधकाम कामगारला आपण 29,000 पैसे दिलेली आहे. रोज काम चालू आहे. कोणी पाहिलंय आमदारला? ते त्याचे लोक तुमच्या गावात येतात, तुमचे फॉर्म भरून घेतात, तुम्हाला मदत करतो. 60 लोक तुमच्यासाठी आम्ही नोकरीला लावलेले आहे. रात दिवस तुमच्या गावामध्ये फिरतात ते आणि तुम्हाला घर बसून तुमच्या न्याय देण्याचे प्रयत्न करतात. कोण करतं? कोणी आमदार करत नाही. एक आणखी सांगतो साहेब, ते ऐकून घ्या शांतीने. 40 वर्ष, 35 वर्ष राजनीतीमध्ये झाले, कोणी मला 5 रुपये दिले? दिले? आपल्या आमदारला दिले? का नाही दिले? सगळीकडे काय चाललंय तुमचे नातेगोत्यामध्ये विचारा. आणि एक दुसरी गोष्ट सांगतो.